नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipesमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवसाची छोटीशी झलक. दिवाळी केवळ एकट्याने साजरी करायची नसते, तर आपल्या माणसांसोबत साजरी करण्याची मज्जा काही वेगळीच असते. आम्ही प्रत्येक वर्षी दिवाळीला गावी येतो आणि यंदाही आमच्या कुटुंबासोबत ही दिवाळी साजरी केली. खरं सांगायचं तर हीच आमच्या सणाची खरी ओळख आहे बरं का. सकाळी सूर्यनारायण उगवताना आजूबाजूचं सगळं दृश्य प्रसन्न वाटत होतं. नारळाची आणि फुलांनी भरलेली झाडं झुळझुळ वाऱ्यात हलत होती. गोट्यात गाई वासरे दूध काढण्याचं काम सुरू होतं. कोंबड्या मस्तपैकी अंगणात चरत होत्या आणि आमचा राखणदार मोत्या रात्रभर राखण करून तो शांतपणे विसावला होता. देवपूजा करून घेतली आणि देवपूजा झाल्यानंतर देवाला मनापासून नमस्कार केला. बापूंचं गाडी, मोटरसायकल आणि ट्रॅक्टर धुवायचं काम चालू होतं आणि मानस आणि पूर्वा ते सुद्धा त्यांच्या गाड्या धुण्यात मग्न होते. पूर्वा आणि मानस खूप दिवसांनी एकमेकाला भेटले होते, तर त्यांची सुद्धा मस्ती चालू झाली होती. मी झेंडूच्या फुलांची आणि आंब्याच्या पानांची माळ केली, तोरण लावले, घर सजवलं आणि दरवळणाऱ्या फुलांच्या सुगंधाने सगळं वातावरण प्रसन्न झालं. संध्याकाळी हलक्या पावसानंतर मी रांगोळी काढली. रंगबेरंगी रंगांनी अंगण उजळून निघालं आणि त्या रांगोळीतून दिवाळीचा उत्साह जिवंत झाला. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आमच्या घरात पुरणपोळीचा खास स्वयंपाक असतो. पुरणपोळीचा स्वयंपाक मी आणि माझ्या जाऊने आम्ही दोघींनी केला. फक्त ती कॅमेऱ्यामध्ये नाही आली, कारण ती माझं शूट करत होती. दोघी मिळून आम्ही सर्व कामं करत होतो. तसेच पुरणाचा स्वयंपाक सुद्धा आम्ही दोघी मिळून केला. घरभर तुपाचा आणि पुरणाचा सुवास दरवळत होता. सगळं वातावरण गोड आणि समाधानाने भरलेलं होतं. सायंकाळी लक्ष्मीपूजन मांडून लक्ष्मीपूजा केली. घरातील पूजेनंतर गाडी, ट्रॅक्टर आणि मोटरसायकललाही ओवळलं. गोठ्यातील गाई वासरे ओवळून त्यांना पुरणपोळी आणि फराळाचा नैवेद्य दिला. हे क्षण खरंच मनाला स्पर्शून जाणारं होतं. मानसने फटाके फोडले, सगळ्यांनी फोटो काढले आणि शेवटी आम्ही सगळ्यांनी मिळून पुरणपोळी आणि दिवाळीच्या फराळाचा आस्वाद घेतला. दिव्यांचा उजेड, गप्पा आणि आनंद अशी होती आमची साधी पण मनाला भिडणारी गावातील दिवाळी. लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ पूजा नाही बरं का, तर प्रेम, एकत्र येणं आणि कुटुंबाचा सण आहे. बस आजच्या पुरतं इतकंच बरं का. धन्यवाद.